हिरव्या हिरवळीत एक देखणा घोडा गवत खात उभा आहे. दूरवरून एक कोल्हा चतुर नजरेने त्याच्याकडे चालत येतो. एका जंगलात एक ताकदवान घोडा राहत होता आणि त्याचा शेजारी होता एक चतुर कोल्हा. कोल्हा हसत घोड्याकडे म्हणतो, "घोड्या, तुझी ताकद तर अफाट आहे, पण डोकं मात्र माझ्यासारखं चतुर नाही." घोडा गंभीर आवाजात उत्तर देतो, "ताकद आणि चातुर्य दोन्ही लागतात आयुष्यात." कोल्हा मनात विचार करतो आणि घोड्याला फसवायचा प्लॅन आखतो. कोल्हा घोड्याला म्हणतो, "चल, त्या पिकांच्या शेतात जाऊ. आपण खूप खाऊया. पण तू आधी जा, मी मागून येतो." घोडा शेतक्याच्या शेतात जातो. शेतकरी धावून येतो आणि घोड्याऐवजी कोल्ह्याला पकडतो. कोल्हा घाबरून ओरडतो, "अरे, हे काय झालं?" घोडा हसत म्हणतो, "चातुर्य फसवण्यासाठी नाही, तर शहाणपणासाठी वापरायचं असतं." मोकळ्या मैदानात घोडा आनंदाने धावत आहे. कोल्हा बाजूला बसलेला, चेहऱ्यावर पश्चात्ताप दिसतो. खरी शहाणपण ताकद आणि प्रामाणिकपणात असते, फसवणुकीत नाही.